नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट Kitchen Diary ह्या आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला चहाचा मसाला कसा करतात ते दाखवणार आहे. चला आपण आता चहाचा मसाला तयार करायला घेऊया, पण त्याआधी तुम्हाला मी साहित्य सांगते. हे वेलची घेतली आहे 3 टीस्पून, हां, आणि हा छोटासा जायफळाचा तुकडा घेतला आहे छोटासा. आणि त्याच्यानंतर मी ही दालचीन पावडर घेतली, कारण माझ्याकडे अख्खी दालचीन नव्हती म्हणून मी ही दालचीन पावडर घेतली आहे. माझ्याकडे नेहमी दालचीन पावडर असते, ही दालचीन पावडर घेतली आहे. 1 टीस्पून लवंग घेतले, लवंग आहे, 1 टीस्पून काळी मिरी आहे आणि 1.5 टीस्पून बडीशेप घेतली आहे. आणि हे वेलची इतकंच घेतली, म्हणजे जेवढी वेलची घेतली 3 टीस्पून तेवढे 3 टीस्पून सुंठ पावडर घेतली आहे. आणि हे एवढे फ्रेश तुळशीची पानं. आता तुळशीची पानं तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण माझ्याकडे होती, म्हणजे माझ्याकडे तुळस आहे म्हणून मी ती पानं घेतली. टाकलंच पाहिजे असं गरजेचं नाही आहे, पण टाकलेलं बरं. आता हे सर्व आपण भाजून घेऊया आणि नंतर मिक्सरला लावूया. आता आपली कढई तापली आहे. आता हे सर्व साहित्य टाकते. ही वेलची, जायफळ, लवंग, काळी मिरी, हां, बडीशेप, हे छान असं भाजून घ्यायचं. झालं, जास्त भाजायचं नाही, फक्त 2-3 मिनिटं भाजायचे. कुरकुरीत झाले की काढायचे. आता हे ओतून ठेवते मी ताटामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण ही तुळशीची पानं गरम करूया.
आणि जास्त बनवून नाही ठेवायचा, म्हणजे कोणाला चहा मसाला चहा प्यायची सवय असते, कोणाला प्लेन चहा चालतो, पण असं जास्त नाही बनवून ठेवायचा, कारण हा मसाला बनवला ना तर कमीत कमी 1-1.5 महिना चालतो, त्याच्या पुढे नाही ठेवायचं. म्हणजे मला तर वाटतं एकच महिना ठीक आहे, थोडंसंच करायचं आपण, नाहीतर मग त्याचा स्वाद सुगंध सगळं उडून जातो जास्त दिवस ठेवलं तर. म्हणून आपण मोजकंच करायचं. आणि कुठे वेळ लागतंय करायला, सगळे साहित्य आपल्या घरात तर असतातच, सगळं घ्यायचं चमचा चमचा थोडं थोडं मापून. पानं पण छान अशी गरम करायची, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश गेला पाहिजे, नाहीतर मग आपला हा मसाला टिकणार नाही जास्त दिवस. छान होतात कुरकुरीत पानं. हे बघा आपली पानं चांगली कुरकुरीत झालीत. येतोय ना आवाज? हे बघ कशी पावडर झाली. तर आपली पानं आता चांगली कुरकुरीत झालीत, काढते आता मी. हे बघा आता हे सगळं मी मिक्सरला लावून घेते. आता हे मिक्स करायचं सगळं मिक्सरला लावून घेते हां, आणि दाखवते तुम्हाला सगळा मसाला कसा होतो ते. हे बघा आता आपला चहाचा मसाला तयार झाला आहे.
तुम्हाला चहाचा मसाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण असा चहाचा मसाला मात्र करून ठेवा घरी, खूप छान चहा लागते ह्याची. आणि तुम्हाला सांगते, तिखट अजून हवं असेल तर आलं किसून घालायचं चहा करते वेळी, पण अशी चहा बनवा. आणि आजची रेसिपी चहा मसाल्याची कशी वाटली हे नक्की सांगा. Bye bye.